नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. अजित पवारांना पहिला झटका, तो आमदार येणार पुन्हा पवारांकडे. राज्यात खळबळ काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान निवडणुकीआधी हातात तुतारी असणार अशी साक्ष निलेश लंकेंनी भरसभेत दिली आणि अजित पवारांना निवडणुकीच्या तोंडावरच शरद पवारांनी पहिला मोठा झटका दिला. नगरमध्ये पोहोचताच शरद पवारांनी विखे हे आता माजी खासदार होणार असा इशाराच पवारांनी थेट भाजपला सुद्धा देऊन टाकला. निलेश लंके बंड झाले तेव्हा अजित पवारांसोबत गेले होते, पण पवारांनी नगरमध्ये पोहोचताच वातावरण फिरवून निलेश लंकेंना सुद्धा आपल्याकडे करून घेताच अजितदादांचेच डाव त्यांच्यावर पलटी केले. जेव्हापासून अजित पवारांनी अमोल कोल्हे यांना निवडणुकीत पाडण्याचे चॅलेंज दिले तेव्हापासून मात्र अजित पवारांचीच चांगलीच कोंडी अमोल कोल्हे यांनी केली आहे. तुमचाच कार्यक्रम आम्ही करू असं प्रत्युत्तर अमोल कोल्हे यांनी वारंवार अजित पवारांनाच दिले. तर त्यासाठी पवारांनी देखील मागील काही महिन्यांपासून अजित पवार गटाच्या आमदारांच्या मतदारसंघात जाऊन तळ ठोकला आणि आत्ताच मागा अजित पवारांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी हजेरी लावताच जनतेने टाळ्या आणि शिट्ट्यांचा आवाज केला. त्यातूनच अजित पवारांनी नक्कीच याची दखल घेतली असेल. शरद पवारांनी मार्केटच नाही तर मार्केट पूर्णपणे आपल्याकडे करून घेतले आहे. त्यामुळेच एकंदरीत Sujay विखे यांना पाडण्यासाठी पवारांनी आखलेला डाव आणि त्याला मिळालेला हा उत्स्फूर्त अफाट प्रतिसाद यातूनच हे स्पष्ट झाले की भाजपाचा एक खासदार आता माजी खासदार होणार आणि त्या जागी पवारांचा शिलेदार निलेश लंकेंच्या जागेवर निवडून येणार. हे कालच्या झालेल्या शिवनाट्यातून अमोल कोल्हे व निलेश लंके यांनी एक प्रकारचा इशाराच दिला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, निलेश लंके हे Sujay विखे यांना माजी खासदार करणार की नाही व आगामी लोकसभा निवडणुकीत शरद पवार कोणत्या नेत्यांना माजी खासदार करणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत नक्की कमेंट करून आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.